नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला परशुराम पार्कच्या पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे रो हाऊस विक्रीसाठी एक हजार स्क्वेअर फुटामध्ये आहे. Three B H K row house आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजपासून पाठीमागचं जे लोकेशन आहे परशुराम पार्क, त्याला लागून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे three B H K row house विक्रीसाठी नवीन रो हाऊस आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो लागेल. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तीन महिन्यापर्यंत प्रॉपर्टीमधील जे काही आपले व्हिडिओ असतील ते तुम्हाला प्रॉपर्टी आपल्याला पाहता येतात. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन रजिस्ट्रेशन केल्यानंतर प्रॉपर्टी बघायला मिळू शकते. या ठिकाणी बघू शकताय, समोरच्या बाजूला आपल्याकडे एक हॉल, किचन, बेड आणि वरच्या बाजूला दोन बेडरूम असे three B H K row house विक्रीसाठी अठ्ठावन्न लाख रुपये रेट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. खालचं जे वन बी एच के आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवण्यात आलेलं आहे आणि वरच्या मजल्यावरती चावी नसल्यामुळं तुम्हाला पाहता येणार नाही व्हिडिओमध्ये. एक्झॅक्ट तुम्हाला जागेवरती स्पॉटला बघायला मिळू शकतं. हे युटिलिटी स्पेस आहे. धन्यवाद.